बाई हे देवा, कसं रे हे गाव? गावाचं नाव पण काय म्हणा, दातली खोपडी. काय नाव आहे खोपडी? एक माणूस दिसत नाही त्या गावाला. जिकडे तिकडे बघितलं नुसतं शेतच शेत आहे. आणि एक तर त्या आभाळात चिमण्या नाही का कावळे नाही, काहीच नाही, नुसतं ऊन चमकतंय. मामाला तर विचारलं होतं मी ॲड्रेस चांगला, ते तर हेच बोलले होते. काय मामा आहे, बरोबर आहे, त्यांनी त्यांनी पाहिले म्हटल्यावर असंच असणार आहे ना. पण मी खात्री केल्याशिवाय लग्नच करणार नाही. कारण की नाही, त्यांनी एक तर त्याच्या पुरीचंही वाटोळं केलं, त्याच्या पोराचंही वाटोळं केलं, आता माझंही वाटोळं करीन. नको नको देवा, त्याच्या पोरीचे हाल पावत नाही, त्यापेक्षा मी माझं स्वतःचं पाहून घेते काय आहे, काय नाही. आणि ते पण नाही तर त्यांनी माझ्या विरहित सुपारी धरली, मला न दाखताच पोरा पसंत केला. ही माझ्या आई पण डोक्यात नाही, नको म्हणले होते. आता कोणाला विचारू? अजून थोडं पुढं जाऊन पाहते, भेटलं कोणी तर विचारिते, नाही तर मग जाते घरी.
बाई कलमी आंब्याचं रोप लावलंय, भारी आंबा आला ते मस्त कलमी आंबे येतील याला. इकडे एक लावून दिले. आता एवढ्या परिसरामध्ये आंब्याचे झाडच नाही. हा मस्त आलंय का लोणचं बिनचं होईन.
ऐका ना.
काय हो?
नमस्कार,
नमस्कार.
मी अर्चना जोशी.
कुठल्या?
मी नाही डोंगरीवरून आले.
इकडे काय काम काढलं?
काम छे छे, काम वगैरे काही नाही माझं.
मग बाई?
मला नाही काय ॲड्रेस सापडत नाही, तेवढं सांगता का?
ॲड्रेस? एवढं लांबून इकडे काय आली?
इकडे आहे, आमचे पाहुणे राहतात ना, त्यांच्याकडे आले.
हा का? घर नाही सापडत का?
नाही ना.
कोणा का आली मग?
ते सखाराम तोंडजोडे कुठे राहता हो?
तोंडजोड्यांचे इथं भरपूर घर आहे, पण नेमकं कोणतं सखाराम लक्षात ये ना बाई.
म्हणजे असे किती?
3-4 घर आहे इथं.
हा का? माझे मामा तर म्हणाले होते त्याला टोपण नाव आहे, काय नाव होतं ते, हा पिनू पिनू.
पिनू?
हा.
हा आहे ना, आमच्या घराच्या पाठीमागं 3 नंबरचं घर त्याचंच आहे.
3 नंबरचं का?
हा.
बरं, तसं लग्न झालंय का?
नाही नाही, त्याचं लग्न नाही झालं.
नाही का?
ते गाव जाण्याला कोण पोर देते?
म्हणजे?
काम म्हणता माझ्या गावात हिंडत बसतोय, त्याला काम गोड नाही लागत काही नाही.
हा का? म्हणजे बिनकामाचाच आहे तो?
हा, एवढं शेतीमध्ये काम करायचं ते तर सोडून आणि जाऊन बसत गावच्या कट्ट्यावर गप्पा जप्पा.
काम नाही करत?
आणि
त्याला व्यसन पण आहे का हो?
कधी कधी घेतो दारू ते.
दारू?
हा.
दारू पण पितो?
हा थोडस.
बाई, माझ्या मामाने तर पक्क वाटोळच करून सोडला असं माझं. बरं बरं.
आता तो दारू पितो म्हणून तू काय वाटोळ होत?
नाही नाही, काही नाही काही नाही. येऊ का? मला उशीर होतोय. येते हा.
हा जाय, 3 नंबरचं घर आहे बाई.
बरं, 3 नंबरचं घर ना?
हा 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 हा.
धन्यवाद हा ताई. हा येते.
बाई, ही पोर का बरं पिनूबद्दल विचारपूस करत होती? जाऊ दे, असेल तिचं कोणी नातेवाईक. आता हे आंबे चालले वाळून, याला पाणी तरी टाकी ते.
आईला यांना किती खायला टाकावा. आईला त्यांचं तोंडच बंद नाही बा. तर खाय, याला असा चारा आणला का असा संपतो, खायला आई गई नाही. आता दोन पेंटके कवळी आणली होती, आधी टाकले ते खाऊन घेतलं, आता पुन्हा टाकली, आता एवढ्या खाऊन बसतील आरामशीर, काही टेन्शन नाही. आता 3-4 वाजतो त्यांचं. नाही तर सालभर हेच कोदे पुरले बा. जनावर पाळायची लय हौस होती मलाही बी. बरं आहे, चाल शेतीला जनावर लागतच, इलाज नाही, नाही तर मग शेती तशी रांडकी पडल आपली. चला आता जातो म्हातारी क, म्हातारीनं स्वयंपाक बिपाक केलाय का नाही, जेवण करतो. गावातले पोरं पुन्हा वाट पाहत असतील. इथं एक तर त्या गणपती बसवलाय मंडळाना, मस्त तिड सगळे बसेल असतील. आता जावंच लागेल, पहिले जेवण घेऊ दे बा.
पांगून दिलाय सगळा नीट काय होळे पान नाही, निमे खात निमे लावित का आली शानामध्ये. हाय.
आई काय कर राहिली?
काय नाही आहे, त्याला तोडून टाकलंय ते सगळं शेणात घालतं पाय, ते शेण वडेल नाही काय नाही.
मग आता ते लहानाचे, त्याला काय समजत, अजून पेतय आई ते वासरू.
पितय पण मग आता ते चारा खातं झालंय थोडं, मापा मापामध्ये चारा टाकायचा तर ते देत्या टाकून आणि वत्या मोकळे थोडस.
पण मी काय म्हणतो ऐक, जेवायला काय केलंय तो?
हा. मी अजून स्वयंपाकच नाही केला.
स्वयंपाक नाही केला?
अरे मला उपास आहे. मग मी फराळाचं बी भिजत टाकलंय, अजून ते सुद्धा केलं नाही.
हा म्हणजे तो फराळ केलं नाही का?
नाही नाही, मग उपास आहे, मग काय काय ती भाकर आहे काय सकाळी 9 नाही वाजले का खात बसायचं.
म्हणजे तो स्वयंपाक काहीच केलं नाही?
नाही नाही.
मग तू एक काम कर.
काय?
मी गावात गेल्यावर काहीतरी खातो, मला थोडे पैसे दे, मिसळ बिसळ काहीतरी खातो.
अरे मा का पैसे काहीच नाही आता.
अरे आई मग का उपाशी राहू?
आता गावामध्ये ते फुकट येते का सांग बरं.
अरे आई आवडा त्या मला पावडे बटाटवडे काही ना काही खातो मी,
त्याच्यामुळंच ना मग रोज स्वयंपाक करायचा आणि फेकायचा. मला मागाचे तेल तिमणं वाटायचे, तू का याळाव खायला येतोय या.
म्हणून तो आज केला नाही का?
असंच झालं आणि तसंच झालं म्हणून म्हणले मग लागली भूक तर इतक्या चालू चालू करीन थोडीशी भाजी आणि भाकर.
अरे आई बारे देऊन आलो, बारे देऊन पोटात भूक लागली होती, म्हणलं आता स्वयंपाक झाला असेल खाऊन घेऊ.
बरं आता मी करते इतक्या तवर बारा देऊन ये लागलं तर.
नाही नाही जाऊ दे आता, नको झंझट करू.
आता
स्वयंपाकाला तुला अर्धा एक तास लागल.
कोणाला मला?
हा तर काही 100-200 रुपये दे, माई मी खातो काहीतरी.
म्हणजे तो पुरती एक भाकर करायला आणि पळीभर कालवण करायला मला एक तास लागतोय का?
नको नको, टाइमच लागल मी गावात.
अरे तो तोंडाला आहे ना चटका लागेल ना, भेळी खायच्या, पावडे खायचे, काय त्या कुल्फ्या मुल्फ्या खायच्या, तोंडाला चटका लागेल, त्याच्यामुळे तुला घरचं अन्न गोड नाही लागत.
बस जाऊ दे, तू पैसे देणार आहे का नाही?
तुला 12 देऊन ये म्हणते.
मी ना तसंच 12 बदलीतून तसंच जातो.
म्हणजे तुला ये रस्ता इकडे, तू 12 बदला तिकडे जाऊन तिकडून कोणी कोण जाशील?
जाऊ दे, मधल्या बांधाना जातो ना, सूर्याच्या आणि त्यांच्या बांधाना जातो मधील.
हा का?
हा आहे रस्ते लई.
तुमचं तिकडं झालं असेल काही बैठक ना, तो सूर्या जोडी आहे म्हणूनच म्हणतो ना ती कुंभार देईन तसा जाईन.
जाऊ दे, आहे जोडीदार, मग आम्ही दोघं जाऊ बोलत चालत असं.
मग त्याच्या घरी जाऊन जेवायचं ना. आता तो एकटाच होता ना, मला तो उपास होता, तुला माहितीच आहे ना.
जाऊ दे आता, कुठं लोकांच्या तिथं भीक मागती.
याला भीक मानताय का?
आणि मग दे आपले आपले 100-200 रुपये दे, आम्ही बरोबर खाऊ नाश्ता करू.
त्या सूर्याला आहे ना, सूर्याला फक्त माई एखाद दिवशी त्याची गाठ होऊ दे, मग त्याच्या कान जोडी ते त्याचे चांगले.
खायला कोणा आपल्याबद्दल कोणाला त्रास?
नाही नाही, तुलाही मोकार झालाय त्याच्या नादी लागून.
हा, जाऊ दे बा, दे टापक्यान खाईल गावात जाऊन.
या बाई एवढे मला शेंगदाणे नाही, फराळाचं भिजत घातले पण शेंगदाणे नाही, त्याच्यासाठी ठेवले.
मी उरले तर शेंगदाणे घेऊन येईल.
म्हणजे तू एवढ्याचे वडे खाणार आहे काय?
हा मग लागत आहे आई.
खरं?
दे, मी बाकीचे उरले.
50चे वडे खाय, 50 रुपयाचे मला शेंगदाणे घेऊन ये.
पाय आता 50चे वडे.
मग काय 10 रुपयाला वडा आहे, किती वडे येते? 5 वड्यामध्ये उताना पडशील.
अरे आई, पण कमून काय कुठं बोकांडी नाही न्यायचं.
बोकांडी नाही न्यायचं, मग कमून आण ना मा पैसे ग थोडं, मग तुला 5 काम खर्चायचे तिकडं 50 खरच, 50 खर्चायचे तिकडं 100 खरच, पण कमून आण.
बरे मला एवढीच लय झाली.
अजून तर काय रुपया दिला नाही मला कमून.
हा येतो जेवता होता दे जाय.
आता वर आयता खाय आणि तिकडं याच्यावानी येंड असा जाना पोळ.
नको कोणाला काही नाव ठेवू. जाऊ का मी आता 12 बदलीतो आणि तसंच जातो.
येशील का वाशी?
मी येतो ना 2-3 तासानं येईल.
हा का?
तरी 5 वाजता.
5 वाजता. 5 वाजता किती दिवस राहतोय?
राहतोय पण जनावर बांधा येतोय मी.
काय तुला पटत असन तर.
आणि या बाय चारा आणून तोडून ठेवले तेवढा घाल जाग्यावर.
तू किती काळजीचा आहे मला माहिती आहे. तू जाय तुझा जोडीदार तिकडं वाट पाहत असन.
जातो जातो.
हा तो गडी ठेवले घरी कामाला. या असे पोशे जन्माला नाही आले ते परवडत आहे. आपण उठला दिवस तसा दिवस बुडस तो हे झालं ते का होईन, ते झालं ते का होईन, सारखं ते म्हणते ना झोपेलच राहावं असं. कोणी आलं तर बोलायला बसायला सुद्धा टाइम नाही राहत. आणि उठला का चालला गावात, उठला का त्या सूर्याला मला भेटू दे फक्त, त्याचं नाही मुस्काट जोडलं तर काय.
चला आता मस्त आहे ना, म्हातारी नाही ना 100 रुपये दिले नाश्त्याच्या नावाखाली मी आणली. आता आहे ना सूर्या संघ जातो, मस्त 100-100 रुपयाचा डबा लायतो, नाही तर 50-50 रुपयाचा लायतो. पहिल्यांदा जिंकवतो मग पाहू काय. चल मरू दे, घेऊ आईश करून.
बापरे, त्या घरी सांगितलं त्या बाईनी जायला, त्या घरानंतर डायरेक्ट कुलूपच होतं. आता कुठं जाऊ बरं? मरू दे, जाऊन बघते पुढं, नाही तर आता सरळ बस येईन, बसने घरी निघून जाते. पाय पण दुखायला लागले आता. हो ऐका ना.
हा.
बरं झालं भेटले. एक तर तुमच्या गावात माणसं खूप कमी आहे.
अहो माणसं लय आहे.
मला तर काही दिसलेच नाही.
नाही हो, सगळे आता रानात जायला असतील, कामाचे दिवस आहे ना.
असं काही आहे का?
हा.
बरं ते जाऊ द्या, ऐका माझं एक काम होतं, करता का?
हो बोला ना, सांगा ना.
मला सखाराम तोंडजोड्यांचं घराचा ॲड्रेस पाहिजे हो. नेमकं तेच घर पाहिजे, दुसरं नाही. गेले होते मी पण ते वेगळेच घर निघाले.
हम्म. सखाराम बर का हो, सखाराम तोंड जोड्यांचे घर 2-3 इड.
तोंडजोडे. हो का? मग मी चुकीच्याच घरी गेले होते वाटतं.
म्हणजे आमचेच भाऊ बंदी.
अहो मला ना 2-3 घरं नाही लागत आहे, मला फक्त त्यांचंच घर लागतंय.
सखाराम तोंड जोडे.
हां.
माझं नाव तेच आहे ना. आता काय चिंतात पडल्या?
नाही नाही, असंच.
मग?
काय विचारू आता याला, हा पण सखाराम तोंडजोडेचं म्हटल्यावर. अहो ते नाही का त्याचं लग्न नाही झालेलं.
हा लग्न नाही झालेलं ना?
हा.
हो मग तोच आहे मी, माझं कुठं वयल?
इतकं वाईट.
काय झालं काय तुम्हाला?
नाही नाही, काही नाही.
तुम्ही तर मोठ्या अशा संकटात पडल्या काय?
नाही नाही, असंच ते काय नाही, ते असंच ते.
मग? अहो तुम्ही असं गुत्तत का बोलू राहिल्या?
अहो नाही नाही, मी पॉलिसीवाली आहे.
पॉलिशी?
हां, ती HDFCच नाही तुम्हाला कॉल यायचे, ती मी.
हा हा, असं आहे का?
हां
तुम्ही एवढ्या मळ्यांनी आल्या?
हां, तुमचं ते नाव निघालं ना त्याच्यामध्ये.
हो हो.
हां, मग त्याच्यामुळे मी आले.
हा का?
बरं तुम्हीच आहेत का ते?
हो आम्हीच आम्हीच.
हां, वय किती आहे तुमचं?
माझं वय तरी 34-35 आहे.
अयो 34-35?
हम्म.
अयो 20, हां 34-35, बरोबर आहे. तुम्हीच ते नाही का?
काय एवढे निराखून तुम्ही काय विचार राहिले हो?
अहो मला तसं सांगितलं HDFC वाले बँकेनी, त्यांना बघा कुठं मोडले तोडले आहे व्यवस्थित का नाही का काही असं चेक करून घ्यावं लागतं ना, एवढे मोठे पैसे द्यायचे म्हटल्यावर.
हा बरोबर आहे.
त्याच्यामुळं.
हाय व्यवस्थित आहे आम्ही.
हा ना.
हम्म.
बाकी लग्न वगैरे?
माझं आहे ना लग्न जमलंय.
हा का? कुठं?
हा, न्याय डोंगरी.
अच्छा, काय साखर पुढं झाला असेल ना?
साखरपुडा नाही, सुपारी नाही, फक्त मामांनी दाखवली, पोरही दाखवली नाही, फोटो दाखवला.
मग फोटो दाखवला होता का?
हा.
बरे ओळखायला नाही आले. हां, मग कोणी कोणते मामा?
मामा आमचे ते याचे भेंडी पाड्याचे.
अच्छा, आणि पोरीकडचं कोण होतं मग?
बर का हो, पुरीचे मामा आणि माझे मामा हे लय जिगरी दोस्त.
अच्छा, म्हणून तुम्हाला दाखवलं का?
हो हो.
एक विचारू का, राग नाही आला ना?
नाही, त्याच्यात काय राग आहे.
नाही नाही, तुमचे दात कशाने पडले?
दाते रात्री ना झोपेल होतो, म्हणजे 3-4 दिवस झाले या गोष्टीला.
हां हां.
झोपेल होतो आणि झोपात आहे ना आता ही मळ्याची वस्ती, आणि असं झोपेल असले हो घुस माहिती आहे का तुम्हाला? घुस उंदरासारखी.
हां, माहीत आहे ना. माहीत आहे ना, एवढी राहती.
हो हो, ती अशी लांब लचक ती आली, ती ना अशी दातच कोरी सुटली.
हां. अच्छा, घुशीने दात कोरले तुमचे?
हो, आणि जेव्हा शेवटचा दात उपटला ना मग मला फुल जाग आली. मग पाहतो तर इडून नुसतं रक्तच चालू झालं.
देवा,
ही गोशीना नेली.
घुशीने नेले. तवर माणूस झोपतच होता.
हो, झोपत म्हणजे मग बीळ पाडीत होती का काय करीत होती हेच कळाना.
बरोबर आहे. तर घुशीला विचार पडला असन.
तिनं ते दात नेले.
तुमच्या घरात कोण कोण राहतं?
माझ्या घरात कोण कोण नाही, माझे आई वडील, मी एकटाचे वानिकिनीचा, बहीण नाही भाऊ नाही.
हां. तुमचं कुठं बाहेर अफेअर असेल ना?
बाहेर आफेर?
हां मग.
आफर का?
हां मग आता तसं तर कोणी काय राहतं का आजकाल, सिंगल आहे का कोणी? तुमचं असेल कोणावर तरी प्रेम, तुम्ही जबरदस्ती लग्न करीत असन.
नाही नाही हो, मी शेतकरी, मी असं प्रेम बीम नाही करीत. अशा बाया येत्या ना शेतात काम कराय,
हां, त्यांनाच पाहून पाहून काम करता का?
त्यांचं पाहून काल काम करतो, ते बोला ते आमच्याशी चांगल्या. का बरं असे प्रश्न तुम्ही काय विचारू राहिले?
नाही, आपलं ते असंच म्हटलं, वाटलं विचारावं म्हणून विचारू राहिले, नाही तर काय.
नाही नाही, तुम्ही एखाद्या शहाण्या माणसावानी खोलात घुसले हो.
नाही, माझं बोलणं तसं आहे हो.
म्हणजे तुम्हाला आज पोत खोलत दिसलं का?
नाही नाही
तुम्ही असं बोलता फोनवर, असं टाइमपास करत्या तुम्ही. काय मा टाइमपास करायला आल्या की इकडं?
नाही नाही, मी कशाला टाइमपास करू कुणाचा?
एक तर माय ना पोरं वाट पाहत असतील.
पोरं?
मग पोरं म्हणजे मला नाही पोरं.
तुम्हाला पोरं पण आहे? मग?
अहो ते पत्त्याच्या डावा बसते ना ते पोरं.
अयो, मग तुम्ही जुगार केला त्या?
हो, जुगारायचा खेळतो आम्हाला. आम्ही 10-20 जण राहतो.
तुम्ही हे घेत असाल आहे ना?
हा, कधी मध्ये पोरांसंग.
होता का तेवढ्यात?
हा मग ते मस्त लागत एकदा पोरं बसले का मस्त टँकर भरतोय, वरून सिगरेट दोन एक बॉक्स सिगरेट संपत आहे.
अजून काय काय घेता तुम्ही?
अजून काय एका ठिकाणी जर आली पोरं बसले एखाद्या अशी झाडाखाली आणि त्यांनी जर गांजा मारला ना गांजा, गांजा माहिती का?
नाही.
हो, अशी पोंगलं राहत त्याच्यात ना नशा राहते त्या गांजात.
हा.
मग ते एक पेटवाय राहतो, एक धराय राहतो. मग आम्ही करतो कैलास का राजा चिलिंबरा ताजा माझा झटकटून गोड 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 गोड.
हे काय होतं?
म्हणजे नशा करतो आम्ही गांजाची.
बरोबर आहे, माझं बी वाटोळच झालं असं.
म्हणजे
बरं झालं मला माहीत झालं.
म्हणजे काय तुम्हाला विचारायचं होतं?
अहो मी काही HDFC वाली बाई कोणी नाहीये.
मग
मी नवरी आहे.
काय तुम्ही नवरी आहे? नवरी?
हा.
आणि नवरी काय अशी बांधा बांधा नाही येते का बिगर वराडाची?
वराड यायला टाइम आहे अजून.
आणि मग कशी काय नवरी अशी मळ्यान तळ्यांनी हिंडू राहिली?
आलो ते नवरदेव पाहिला कसा आहे म्हणून. मला तर काय पाहिला नाही भेटला, घरच्यांनी का फोटो नाही दाखवला म्हणून ॲड्रेस घेऊन विचारित आले ते पाहिलं. इकडं तर चांगलंच भारीच मला दिसलं. बरं झालं मी लग्न नाही केलं बाबा.
म्हणजे माझ्या संग तुमचं लग्न जमेल होतं का?
हा.
हो, माझं टोपण नाव पिनू, पिनू पिनू.
हा बरोबर आहे पिनूच. मग तुझ्याशीच लग्न जमलं होतं माझं. बरं झालं मला तुझे चाळे कळाले बाबा, नाही तर तू ना मला आयुष्यभर असं अंधारात ठेवलं असं. आणि मी आता मामा कबेत पाहते जाऊन पहिले. आणि तू लग्न मोडलं हे तुला मी आता सांगून देते. आणि तू आधी जो काळं तोंड कर, आणि जर परत माझ्या घराकडं जर दिसला ना ते तंगडे मोडून त्या गळ्यात बांधीन मी. हा बस चिल्ली मोडीत. नालायक मेला काय काय व्यसन करतो दलिंद्रा.
आईला पाय भो, ती म्हण मी नवरी आहे. आईला खरं खरं मत किती खोलात शिरून तिनं काढलं. आईला मला येड्याला कोणी कोण आबुदी आली. तिला म्हणलो पोरं वाट पाहत्याय पत्ते खेळाया, गांजाय पितो दारू पितो. आईला मी आताच खरं खरं सांगून दिलं. हं? झालं किती मोठा अपमान माझ्या मामाचा होईल बुवा. मामा म्हणशील इकडून तिकडून पाहिजे होती. आता काय सांगू मामाला बुवा. हं? आईला आता तर लय मोठा त्याग आला. स्वतः नवरी इड आली चौकशीला. आईला लय खोल पाण्यात शिरली नवरी बी. आता काय करू देवा, काय सांगू मामाला, घरच्यांना काय सांगणार. आईला मामाना साडीवरला तिचा फोटो दाखवला होता तर किती मस्त दिसायची, आणि इथं कपडे घालून आली. म्हणजे पाय भो पुरी सुद्धा नवरदेवाच्या चौकशा करायला लागल्या आता. काय बुवा इकून तिकून जमत नव्हतं, इकून तिकून जमलं. आणि काय जमाना आलाय बा पोरानो, स्वतः पोरगी नवरदेव पाहायला घरी आली माया. जाऊ दे आता, काही लय लांब नसेल गेली. आता मी पळत जातो, तिची क्षमा मागवतो, सॉरी म्हणतो आणि तिला सांगतो मी सगळं खोटं बोललो. चाल मी जातो पळत पळत.